संविधानप्रेमी सोमनाथ सूर्यवंशी यांचा परभणी कारागृहात मृत्यू झाल्याची बातमी कळताच परभणी जिल्ह्यात एकच खळबळ उडत संपूर्ण जिल्हा क्षणभरात बंद झाला. यातच पूर्णा शहरात ही व्यापाऱ्यांनी बंद पाळला. तर आंबेडकरी समाजासह संविधानप्रेमींनी बुद्धविहार ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत शांती मार्च काढत सोमनाथ सूर्यवंशी अमर रहेच्या घोषणा दिल्या. तर डॉक्टर आंबेडकर चौकात झालेल्या शोकसभेत सर्व मान्यवरांनी पोलिसांसह राज्य सरकारला या प्रकरणी सह आरोपी करण्याची मागणी करत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. तर महाराष्ट्र सरकारवर विश्वास राहिला नसल्याने थेट राष्ट्रपती यांना तहसीलदारामार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी भदंत पयावंश भंते संघरत्न, प्रकाशदादा कांबळे, उत्तमभैया खंदारे, श्रीकांत हिवाळे, दादाराव पंडित, धमा जोंधळे, तुषार गायकवाड, साहेबराव सोनवणे, शामराव जोगदंड, चक्रवर्ती वाघमारे, रऊफ कुरेशी, अखिल अहमद, मोहम्मद शफीक, भीमराव वायवळ, दिलीप गायकवाड, विजय खंडागळे, विनोद गायकवाड, मोकिंद पाटील, विजय जोंधळे, सूरज जोंधळे, रवी गायकवाड, विशाल कांबळे, वारा काळे, भगवान गायकवाड, थोरात मामा, एझड कांबळे, मुगाजी खंदारे, गौतम काळे, प्राध्यापक अशोक कांबळे, अशोक वाघमारे, श्यामसुंदर काळेसह महिला मंडळांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. तर नायब तहसीलदार प्रशांत थारकर व पोलीस निरीक्षक विलास गोबाड यांना निवेदन देण्यात आले. पूर्णा शहर कळीत बंद होते. कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
जो शपथविधी होत आहे तो शपथविधी हा जातीयवादी सरकारचा आहे, हिंदुत्ववादी सरकारचा आहे आणि हिंदुत्ववादी नाव हिंदुत्वाच्या नावाखाली आलेलं हे सरकार या महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकरांचा बळी घेऊन हे सरकार या ठिकाणी शपथविधी घेत आहे. कारण आज परभणीमध्ये एका आंबेडकरीवादी कार्यकर्त्याचा मृत्यू झाला, त्या मृत्यूस सर्वस्वी जबाबदार हे पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्राचं शासन आहे. त्या दिवशी शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये बोलत असताना आम्ही हे स्पष्ट केलं, माननीय या परभणी लोकसभेचे खासदार बंडू जाधवांनी ते स्पष्ट केलं की ज्या दिवशी ही घटना घडली त्याचा निषेध व्यक्त करत असताना आंबेडकरी कार्यकर्ते त्यांच्या भावना व्यक्त करत असताना रेल रोको करतात आणि आपल्या भावना व्यक्त करतात, तर पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र शासनाने एकशे चव्वेचाळीस ही कलम का लावली नाही? तेव्हा हा प्रश्न मला असा वाटतो की हा या इथल्या सरकारला आणि पोलीस प्रशासनाला आत्मचिंतन करणारा आहे आणि हे सरकार फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीला मारून या ठिकाणी त्यांचा बळी देऊन आजची शपथविधी ग्रहण करत आहे.
मागणी काय असेल?
मागणी हीच आहे की या फुले शाहू आंबेडकर चळवळी महाराष्ट्राला जर फुले शाहू आंबेडकर चळवळीचा महाराष्ट्र जिवंत ठेवायचा असेल तर कटेंगे बटेंगे तो कटेंगे हा नारा या महाराष्ट्रामध्ये चाल चालता कामा नये. बटेंगे तो कटेंगे, कटेंगे तो बटेंगे, म्हणून या महाराष्ट्रातील फुले शाहू आंबेडकर चळू चळवळ संपवणाऱ्यांना या निमित्तानं मी सांगतो की तुम्ही जर याच पद्धतीनं आपण अशा पद्धतीनं जर वागत असाल तर या महाराष्ट्र सरकारला या फुले शाहू आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता कुठेही कुठेही सुख पडू देणार नाही आणि पोलीस प्रशासन आणि आपल्या ज्या काही यंत्रणा आहेत त्या बंद केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं.
या प्रकरणामध्ये अ, पोलिसांसह सरकारला सह आरोपी करा अशी मागणी केलेली आहे, काय सांगणार आहात?
परभणी येथे भारतीय संविधानाची तोडफोड झाल्यानंतर या दोन तीन दिवसामध्ये ज्या अप्रिय घटना घडतायत त्या त्याला सर्वस्वी पोलीस जबाबदार आहेत. आम्ही शांतता कमिटीमध्ये सांगितलं होतं की कोम्बिंग ऑपरेशन बंद करा, नाबालिग आणि जे शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांना या यामध्ये घेऊ नका. तरीही पोलिसांनी ते ऐकलेलं नाही. त्यांनी वकिलीचे शिक्षण घेणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या पोराला घरून आणलं कोम्बिंग करून आणि त्याला बेदम मारहाण केली, त्याचा मृत्यू झाला. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. प्रशासन बोलतंय एक आणि प्रशासन करतंय एक. आ, त्यामुळे आमचा या प्रशासनावर विश्वास राहिलेला नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ हे शपथ घेण्यामध्ये मशगूल आहे. त्यांना परभणी जळतंय का किंवा तिथल्या लोकांच्या वेदना काय आहेत त्या कळत नाहीत. त्यामुळे या सर्व या फडणवीस सरकारचा या ठिकाणी मी निषेध करतो.
प्रथम परभणी शहरामध्ये आज एक तरुण तडफदार युवक जे की या आंदोलनामध्ये सामील होता, त्याला पोलीस प्रशासनानं बेदम मारहाण करून त्याचा आज त्याचा बळी ह्या पोलीस प्रशासनामुळे गेलेला आहे. म्हणून आज संपूर्ण त्या महाराष्ट्रामध्ये पोलीस प्रशासनाचा निषेध केला जात आहे. मी या ठिकाणी एवढं सांगेल की हा जो बळी गेलेला आहे हा युवक एक सुशिक्षित तरुण होता. त्याला बेदम मारून असं यांना असं काही दाखवायचं आहे की जसं काही हे एक पिक्चर जो असतो त्याचा एक ट्रेलर म्हणून या प्रमाणात त्यांनी काही करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज नागपूर या ठिकाणी मंत्रिमंडळाची शपथ घेतल्या जात आहे आणि एवढा परभणी जिल्ह्यामध्ये एवढी घटना घडल्याच्या नंतर कुठल्याही या सरकारचं इकडं लक्ष नाही आणि हे लक्ष नसल्यामुळं इथलं जे पोलीस प्रशासन आहे हे वाऱ्यासारखं यांना मोकळं सोडलेलं आहे. यांचं कुठलं कुठल्याही याच्यावर नियंत्रण राहिलेलं नाही, म्हणून ह्या घटना घडत आहेत. त्या तरुणाला असं मारलेलं आहे. आम्ही या ठिकाणी पूर्णतच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन करून जेल भरो आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. याची त्या सर्व त्या सरकारने, प्रशासनाने याची दक्षता घ्यावी.